नमस्कार. गेले बेचाळीस वर्षाचा आपला संघर्ष, गिरणी कामगारांच्या वाट्याला जो संघर्ष आहे तो कुठेतरी संपावा याकरता संयुक्त मराठी मुंबई चळवळ ही नेहमीच प्रयत्नशील आहे. वारंवार सरकारला गिरणी कामगारांचा जो प्रश्न आहे तो सोडवण्यासाठी वारंवार सरकारच्या मागे लागलेले आहे, परंतु सरकार याकडे कुठेतरी दुर्लक्षित करते किंवा सकारात्मक दृष्टिकोन दाखवत नाही. आणि त्यामुळे आपण नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भारत माता लालबाग परळ येथे एक उपोषणाचा कार्यक्रम घेतला होता किंवा उपोषण जाहीर केलं होतं, परंतु शासकीय किंवा पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून कायदे सुव्यवस्थेचा प्रश्न पुढे आणून ते उपोषण कुठेतरी थांबवण्याचा प्रकार झाला. परंतु तरीसुद्धा दिवसभर नऊ ऑगस्ट रोजी दिवसभर उपस्थित कामगार असतील किंवा वारसदार यांनी तो एक दिवसीय कार्यक्रम पूर्णपणे यशस्वी करून दाखवला. आणि त्याच दिवशी आपण सरकारला तिथून एक इशारा दिला होता की आम्ही हे आंदोलन संपवत नाहीत, परंतु काही काळाकरता थांबवतोय. आणि त्याच माध्यमातून बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वांद्रे पूर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपण आमरण उपोषण जाहीर केलं. त्यानंतर सुद्धा पुन्हा पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न झाला, परंतु त्या आंदोलनाला आपण किंवा त्या पोलीस प्रशासनाच्या असेल शासकीय यंत्रणेच्या दबावाला न जमानता ते आंदोलन कंटिन्यू केलं. परंतु बावीस तारखेपासून आपण आमरण उपोषण न करता किंवा बेमुदत उपोषण न करता आपण धरणे आंदोलन केलं. कारण काही वरिष्ठांची मतं जाणून घेतल्यावर असं सांगण्यात आलं की आपण काही काळ सरकारला अजून देण्याची गरज आहे आणि त्यामुळे आज टोटली आपण एक आठवडा म्हणजे सात दिवस सरकारला दिले, परंतु सात दिवसामध्ये सरकारकडून कोणत्याही प्रकारचं आपल्याला सकारात्मक दृष्टिकोन दिसला नाही. आणि त्यामुळे आजपासून मी रमाकांत बने आणि हेमंत गोसावी हे दोघंही आजपासून या क्षणापासून आमरण उपोषण जाहीर करत आहे. जोपर्यंत सरकार या दृष्टी सकारात्मक दृष्टिकोन दाखवत नाही किंवा गिरणी कामगारांसाठी कुठे चांगला निर्णय घेऊन गिरणी कामगारांना न्याय देईल अशी भूमिका मांडत नाही, तोपर्यंत मात्र हे आमरण उपोषण मागे घेतलं जाणार नाही. धन्यवाद.
गेले बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून या ठिकाणी आम्ही धरणं आंदोलन केलं. अनेक कामगार या ठिकाणी येऊन गेले, संस्था या ठिकाणी येऊन गेले, त्यांनी आम्हाला पाठिंबा पण दिलेला आहे, पण तरीसुद्धा या सरकारने अजून त्याची दखल घेतलेली नाही. आणि म्हणून आता आम्हाला आजच्या ता सत्तावीस आठ दोन हजार चोवीसपासून मी आत्ता या क्षणापासून अमरण उपोषण जाहीर करत आहे.
गिरणी कामगार एकजुटीचा विजय असो. गिरणी कामगार एकजुटीचा विजय असो. गिरणी कामगार एकजुटीचा विजय असो. गिरणगाव परत करा, परत करा, परत करा. गिरणगाव परत करा, परत करा, परत करा. अरे कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. गिरणी कामगार एकजुटीचा विजय असो.